नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मोठ्या चवळीची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीची बघा ही चवळी आहे, ह्याला काय भिजत वगैरे सुद्धा घातलं नाही, तशा पण रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. आता हे काय करते, कुकरच्या डब्यामध्ये मी काढून घेते. कुकरच्या डब्यामध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे. पाणी टाकून घेऊया आणि स्वच्छ धुवून घ्यायचं दोन ते तीन पाण्यानं. स्वच्छ धुवून घेतली बघा दोन ते तीन पाण्यानं. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं. ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी हळद, मिक्स करून घेते. कुकरला ह्याच्या मी चार शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या बघा चार शिट्ट्या झाल्यानंतर मी खाली काढून घेतलेलं आहे आणि मस्त असं एकदम सॉफ्ट असं शिजलं जातं हे बघा. कढई बघा गरम करत ठेवलेली आहे, त्यात तेल काढून घेऊया. तेल काढायचं आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायची छोटा एक चमचा मोहरी. मोहरी एकदम बारीक आहे. छोटा एक चमचा जिरं, नुसतं जिरं जरी टाकलं फोडणीत तरी पण चालू शकते. थोडीशी हिंग पावडर, कढीपत्ता त्यात टाकणार आहे. मीडियम आकाराचे दोन कांदे बघा चॉपरला मी बारीक करून घेतलेले आहे. आता हे जरी तुम्ही मोठे मोठे जरी केले ना तरी चालते, मी एकदम बारीक करून घेतलेले आहे. त्याला दोन मिनटं परतून घ्यायचे. कांदा बघा मस्त असा भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर अशी मी ही कुटून घेतलेली आहे. पेस्ट जरी केली तरी चालेल. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, कारण तीनशे ग्रॅम आपली चवळी होती त्याप्रमाणे घ्यायचं. एक गड्डी लसूण, एक पोपटी कलरची मिरची आणि ह्याच्यामध्ये थोडीशी एकदम कोथिंबीर, असं हे सगळं मी काय केलेलं आहे कुटून घेतलेलं आहे. त्याला दोन मिनटं परतून घ्यायचं, कच्चापणा गेला पाहिजे त्याचा. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मिडियम आकाराचं टोमॅटो चॉपरलाच बारीक केलेला आहे. आता हे पण मी एक मिनिटभर परतून घेणार आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. थोडीशी हळद, चवळी शिजवताना पण मी थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकलं होतं. छोटा एक चमचा गरम मसाला पावडर, छोटा एक चमचा जिरे धने पावडर, दीड चमचा कांदा लसूण मसाला, तुम्ही कोणता पण टाकू शकता. आता हे चांगलं परतून घेते मी. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे चांगलं. आता ह्याच्यामध्ये ही जी आपण चवळी घेतली होती ना शिजवून, हे टाकायचं सगळं मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स केलेलं आहे, गॅस मिडियमच आहे. आता ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला हवं असेल का नाही तर असंच सुक्कं ठेवू शकता, कारण की चवळीतलं थोडं पाणी पण ह्याच्यामध्ये होतं. मी काय करणार आहे माहिती आहे का, थोडंसं पाणी टाकणार आहे, ते पण मी कोमट केलेलं होतं. एकदम बी सुक्के सुक्के पण छान लागते बरं का. सगळ्या रेसिपी अपलोड आहेत, पण थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला हमेशा दाखवत असते. झाकण ठेवूया पाच मिनिटासाठी. पाच ते सात मिनिट झाले बघा मी झाकण ठेवलं होतं. मस्त अशी बघा, कारण की काय होतं माहिती आहे का, असं मस्त एकामेकात चव मुरली जाते, त्यासाठी ना थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवायचं. आपण शिजवणार शिजवताना तर हळद आणि मीठ तर जरूर टाकलं होतं, आणि कांदा लसूण मसाल्याला पण माझ्या मीठ आहे, तुमचं मीठ बघायचं चवीला, पाहिजे असलं तर तुम्ही अजून वरून टाकू शकता. मग आणि शिजवल्यावर काय होतं माहिती आहे का, चवळीमध्ये ना मस्त असं मीठ मुरलं जातं, पण थोडं टाका, जास्त टाकू नका, जास्त खरट वगैरे होईल.
अशा पद्धतीनं बघा एकदम झटपट अशी तुम्हाला मी चवळीची रेसिपी दाखवलेली आहे. पातळ करायचं असेल ना हेच तुम्हाला, तर ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि उकळून घ्यायचं. खूप चविष्ट अशी होती चवळीची भाजी, करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.